नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. जसं सांगितलं होतं की शिर्डीला चाललोय, तर आता वाजलेले आहेत सकाळचे पाच. आम्ही फक्त दोन तास झोपलेलो आहे दोघं सुद्धा आणि फटाफट फ्रेशन अप झालो आहे आणि निघतोय. मस्त बॅग पॅक झालेले आहे. ये खूप एक्साइटमेंट आहे मस्त. अनिकेत पहिल्यांदाच चालला आहे शिर्डीला आणि शिर्डी पहिल्यांदाच बघणार आहे अनिकेत.
येस,
आणि मी माझं I think तिसरा चौथ्यांदा असेल, मी बऱ्याच वेळा शिर्डीला गेली आहे. आमच्या बाजूवालीसोबत आम्ही चाललेलो आहे, प्राजक्ता, तुम्हाला माहीतच असेल. तर मजा येणार आहे, मस्त कपल कपल चाललेलो आहे. आणि स्टे ट्यून, व्लॉग बघत राहा, खूप एन्जॉय करा. आणि प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. ओम साईराम.
ते गाडी रेडी झाली आहे, सगळी गाडी पण रेडी झाली आणि माणसं पण रेडी झाली.
गाडी ती मागे टाकूया.
तर बॅगे वगैरे ठेवते.
येस, ए तो नाही उघडत, इथून उघड ना.
नाही, उघडतो तो. उघड.
उघड, तो चालू केलास.
Yes, hi guys.
Good morning मंडळी, सर्व बसलेत. प्राजक्ता आणि सचिन दादा पण बसले.
आली सगळी गँग आलेली.
येस, आणि आता आम्ही निघतोय. गणपती बाप्पा.
मोरया.
चला, जर्नीला सुरुवात करतोय मंडळी आपण. सुखाची उद्या जर्नी, सात तास लागतील है ना. सो फटफट आता आमच्याकडे हेवी ड्रायव्हर आहे. <laughs> मंडळी, आम्ही नाशिकला पोहोचलोय आणि हा गरीब माणूस आम्हाला न खाता पिता घेऊन आलाय. सकाळी आम्ही साडेचार पाच सव्वा पाचला निघालोय, आम्ही गाडीमध्ये बसलोय आणि हा माणूस, हाच तो व्यक्ती, गाडी थांबवलीच नाही त्याने कुठेच आणि आम्हाला डायरेक्ट घेऊन आलाय. आम्हाला भूक लागले, आता आम्हाला दोघींना पण भूक लागली.
कारण ते झोपलेले. ते पण सांगा, झोपलेलं आहे.
झोपणार ना माणूस, आम्ही काम करतो भरपूर. <laughs>
झोपल्या झोपेत नाही उठवल्यानंतर पण बोलणार आणि नाही उठवल्यानंतर पण बोलणार.
असू दे. आता एवढी भूक लागली, एवढी भूक लागली की आम्हाला बोलायला सुचत नाही आता. मी किती बोलणार दोघी.
परत झोपा.
मग आता बघूया कुठे थांबवतोय. आता तास दीड तासच राहिला शिर्डीला पोचायला, तरी हा माणूस थांबवला नाही. सहा तासाचा जर सहा तासाचा टोटल रूट होता असा हा माणूस. तर बघूया पुढे जाऊन. आणि आम्ही चटरपटर खातोय. सोया चिप्स घेतले, तर सोया चिप्स खाऊन खाऊन आता आमचं पोट भरले ऑलमोस्ट. आता मला वाटतंय डायरेक्ट शिर्डीत जाऊनच जेवणार महाप्रसादी. मंडळी, पाच तासाच्या नाही एक तासाच्या ज्या टॉर्चर नंतर अनिकेतने गाडी थांबवली आहे खायला. भूक लागली प्रचंड आम्हाला.
मला पण लागली हो, असं नाही, मला पण लागली, पण मध्ये हॉटेल चांगले नाही दिसले म्हणून.
ह्याला अर्धा तासापासून लागले, मला मागच्या दोन तासापासून भूक लागली आणि याने आत्ता गाडी थांबवली आहे.
आणि झोपायचं पण असतं त्यांना.
आणि आम्ही आता चाललोय.
सो आता आम्ही हॉटेलला पोहोचलो इकडे.
अनिकेत पण ब्लॉग करतोय. सो चला आता आम्ही जाऊया हॉटेल कुबेर, लक्ष्मी कुबेर म्हणून आहे. तर आता हॉटेलमध्ये जातो, काहीतरी खातो, नाश्तामध्ये घेतो काहीतरी. इथून I think एकच तासाचं भराचं अंतर राहिले.
सो साडेआठ वाजले, गाडी
आणि चला खायला जाऊया, तासभराचं अंतर राहिले आता फक्त.
मस्त मी उन्हात बसली आहे असं मस्त, एक सूरज की किरण मेरे ऊपर ऐसे गिर रही है फोकस. मस्त वाटतंय उन्हामध्ये. मी दिसते का तुम्हाला मंडळी?
काय ऑर्डर करायचं?
आता भूक लागली, काहीतरी ऑर्डर करतो फटाफट आणि खाऊन निघतो.
चांगलं वाटतं हॉटेल मस्त.
तासाभराचंच अंतर राहिलं, त्याच्यामुळे काय चिलमध्ये चाललोय आम्ही.
काय पोहे मिसळ पण आहे.
काय खायचंय तुला?
मिसळ खायची का?
मिसळ. हम्म.
तू उपमा घे ना, वेगळं वेगळं घे ना.
सचिन दादा दिसत नाहीये, सचिन दादा दिसत नाहीये सूर्यप्रकाशामुळे.
वेगळं काय
उपमा मागवलाय प्राजक्ताने, खाऊन सांगेल कसं आहे. आणि तू काय घेतलेस?
मी मिसळ पाव. मिसळ पाव आम्ही दोन घेतले.
काय बोलतोयस?
मिसळ पाव दोन घेतलेत आम्ही आणि एक उपमा आणि पोहे मागवणार आहे. पोहे आत्ताच मागवून जातो.
चांगला नाही? अजिबात चांगला नाही? काय टेस्ट?
नाही ना,
सुक्का सुक्का आहे.
काही ऐसा है.
चांगला आहे,
तसंच तर असतो उपमा.
चांगला आहे, खाऊन बघ, चांगला आहे.
शुअर.
हम्म खाऊन बघा सचिनदा.
त्याच्यामुळे
तो उपमा आवडला नाही प्राजक्ताला. आम्ही दोनच मिसळ मागवल्या त्याच्यामुळे
सो चला खाऊन निघ सो चला खाऊन निघतो, नंतर भेटू.
त्याच्यामुळे दोन मिसळ खाऊन आधी बघणार आहे. जर आवडली मिसळ, मिसळ मटकीचीच आहे, जर ती आवडली तर अजून एक मागवणार, नाही तर सरळ वडापाव एक एक खाऊन निघणार आहे.
दिलेले आहे आपली ऑथेंटिक एवढी नाही. पापड दिले त्यांनी, कांदा आणि लिंबू आणि पापड.
हम्म
लोक फक्त मला नावं ठेवतात, त्यांनाही नाही आवडत.
उपमा तरी बरा, अशी मिसळ आहे.
बरं झालं आपण दोनच मागवले, दोन नाही तीन मागवले असते तर आपलं खात काय बोलतोय, मला बघूनच वाटलं तुला तर खायला लागलं.
उपमा तरी बरा, पण अशी मिसळ आहे बघ खाऊन. हो, कुछ अलगच चव. हा, सगळं आमचं खाऊन झालंय, आम्हाला काहीच नाही आवडलंय. सगळं इन the sense उपमा आणि मिसळ दोन्ही नाही आवडले.
बकवास होतं.
येस, आता वडा घेतलाय नुसता, कारण मिसळच्या पावाचं मिसळ बरोबर जे पाव दिले ते पण आम्हाला संपले नाहीत दोन. आता वडा अर्धा अर्धा घेतलाय. वडापाव गरम आहे म्हणून खाल्ला, वडापावला वास येतोय.
ते शिर्डीच्या रोडला.
हे हॉटेल अनिकेतने रेकमेंड केलेलं होतं.
ए बाबा, माझं रिकमेंडेशन नाही, तुम्हाला पाहिजे होतं लगेचच्या लगेच.
बघितलं का किती चोराच्या उलट्या बोंबा आहे. मग अशी काय बोलला, मला पण भूक लागलेली म्हणून मी थांबवलंय. बापरे,
सब मेरे पे आएगा.
किती वाजतील? मंडळी चहा घ्यायला आलोय, कारण नाश्ता काय आमचा एकदम थर्ड क्लास होता, त्यामुळे आता चहा घेतो. चहा आणि ग्लुकोज बिस्किट बेस्ट ऑप्शन.
चहा घ्यायला थांबलोय आम्ही.
आणि प्राजक्ता गेली ऑर्डर करायला. मॅडम क्या ऑर्डर किया मॅडम? काय ऑर्डर केली? चहा द्या आणि बिस्किट द्या. पार्लेजी घेऊ की दुसरं घेऊया?
भजी वडापाव आहे गरम देऊ.
नको बाबा वडापाव आम्ही आत्ताच खाऊन आलो, आम्हाला अजिबात आवडलं नाही. <laughs> चहा घेतले त्यांनी, मी घेतले दोन बिस्किट्स मला आणि चहा. कशी आहे? प्राजक्ताला आवडली म्हणजे ठीक आहे.
Two hours later.
मस्त फ्रेश झाली आहे, म्हणजे तोंड वगैरे नाही धुतलंय, पण जे सकाळचं फ्रेश रुटीन असतं ते करून आली आहे मी. आणि आम्ही रूममध्ये आलोय फायनली, आम्हाला रूम मिळाली आहे. अठराशे रुपये आहे रूमची प्राइस. आणि लाईट गेली आहे, आम्ही आल्यापासून नंतर लाईट जी गेली आहे ती अजून आलीच नाहीये. मोबाईलला चार्जिंग नाहीये, पॉवर बँकमध्ये एक एकच I think light राहिली, तेवढीच चार्ज आहे. तर पटकन मी तुम्हाला होम टूर देते. आणि आमचं सर्वांचं फ्रेशन अप होऊन आता शनी शिंगणापूरला जायचं प्लॅन आहे. तर मस्त आता तुम्हाला मी होम टूर देते एकदा पटकन. तर हे इथे एक टीव्ही आहे आणि आम्ही ते सगळे सॉकेट काढले, ते खाली पडले वाटतं. हे सगळे भिंतीचं असं निघाले आहेत पोपडे. इथे छोटासा टेबल आहे, आमचं चप्पल आहे, हा बेड आहे, हा तिघा जणांना होऊ शकतो बेड. आणि इथे एक छोटा एक्स्ट्रा बेड आहे, ही प्राजक्ता. आणि इथून असं मस्त व्ह्यू आहे छान असा खाली बघायचा. हे छोटंसं एक कपड आहे, इथे पण स्पेस आहे थोडीशी, फोन आहे आणि बस that's it. A C आहे वरती, फॅन आहे एक. आणि भरपूर थंडी आहे त्याच्यामुळे आणि भरपूर थंडी आहे त्याच्यामुळे मला वाटत नाही ए सी पंखा आम्हाला गरज लागेल. फार थंडी आहे आणि लादी तर पूर्ण अशी एकदम हे मारते, एकदम म्हणजे उभं नाही राहत एवढी थंडी आहे. आम्ही बुकिंग याच्यासाठी नाही केली कारण रूम्स दाखवतात वेगळं, असतं वेगळं. आम्हाला तो एक्सपिरियन्स भरपूर वेळा आला आहे, त्याच्यामुळे आम्ही विचार केलेला की इथे येऊन रूम आधी बघायची आणि मगच बुकिंग करायची. तर मंडळी चला मस्त आता फ्रेशन अप होते आणि शनी शिंगणापूरला निघूया. आणि संध्याकाळी आमचा प्लॅन आहे की साईबाबाच्या दर्शनाला जायचं.
तर मंडळी, हा व्लॉग मी इथेच संपवते. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.